अंबाबाई तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. अंबाबाई तुम्ही येवा बाई येवा ग येवा तुम्ही येवा.
हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि जसं की तुम्हाला कालचा व्हिडिओ आला जागरण गोंधळाचा, आणि आत्ता आहे आमच्याकडे पुऱ्या, पण मी मुलं घरी आहेत आणि कार्यक्रम आपण म्हणजे जे घर आहेत ना ते लांब आहे गावामध्ये आणि थोडंसं ऊन भरपूर आहे मुलांच्या तब्येतीमुळे आणि माझीही तब्येत थोडीशी बरी नसल्यामुळे मी गेले नाही. पण तिथला व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल की आमच्याकडे कशी पद्धत आहे वगैरे ते. आणि घरी थोडंसं काम पण आहे, मुलांचे जे काही शॉपिंग केली आहे, ड्रेसेस आहे ते थोडंसं व्यवस्थित आपल्याला ठेवायचं आहे, काही कमी जास्त करायचे आहेत. आणि त्यानंतर ना आज जरा वॅक्स पण करणार आहे मी घरच्या घरी. बऱ्याच गोष्टी घरच्या घरी जितकं काही मॅनेज होईल तितकं आपण करूया आणि सगळं काही तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा.
तर इकडे ताई तयार झाल्या होत्या पुऱ्यांसाठी जाण्यासाठी. मी नव्हते जाणार कारण की मुलांचा पास जवळ कोणीतरी असायला हवं आणि थोडंसं लांब आहे आणि गरमी पण तितकीच आहे ना, आणि मुलं पण तिथं त्रास देतात. म्हटलं चला आपण घरी राहूया, कारण की ना काही कामं होती, म्हणजे मुलं ड्रेस वगैरे फिटिंग करायची होती आणि लग्नाचीच तयारी होती, म्हणून मग मी गेले नाही. ताईने सगळं सगळं काही शूट केलेलं आहे जे तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर प्रत्येक गावची प्रत्येक भागातली पद्धत वेगळी असते, तर आमच्याकडे ही पद्धत आहे. सूप आहे, त्याला दोरा वगैरे बांधतात आणि त्यावरती गणपती वगैरे देखील काढला जातो. सो तशी ही पद्धत आहे. तर जसं कसं काही होत असेल ना, तर मला जितकं माहिती आहे, आता आमच्या घरामध्ये ना माझ्या लग्नानंतर दहा वर्षांनी जवळचं लग्न म्हणजे घरातलं लग्न आहे, म्हणजे चुलत दिराचं, तर याला हे लग्न जवळचं आहे, त्यामुळे मग त्या काही गोष्टी आहेत ना त्या तशा तुमच्यासोबत शेअर करते. सो आता इथे गणपती बनवायला घेणार आहेत, सगळ्या बायका आहेत, सोसायटीतल्या बायका, आमच्या म्हणजे गावात आत्या जिथे राहत होत्या, म्हणजे आमचं गावात जे घर आहे तिथल्या बायका, म्हणजे आमच्या घरातल्या चुलत सासूबाई, ज जावा वगैरे ते सगळ्या काही आलेले होते, काही पाहुणे होते. तर अशी सगळी लगबग असते. आणि जसं की आपलं आता आपल्या घरी पाहुणे वगैरे येतात, त्यामुळे ना मला प्रॉपर असं शूट करायला व्यवस्थित जमत नाही. आणि मेन म्हणजे ना शूट करण्यापेक्षा त्यांच्यासोबत वेळ घालवणं मला जास्त आवडतं. आमच्या गप्पा वगैरे या सगळ्या गोष्टी काही घडत असतात. मुलांचं खेळणं असतं, जेवण खाणं पिणं सगळं काही आम्ही नणंद भाऊजाई मिळून करत असतो. या सगळ्या गोष्टी ताई मला सगळं काही आवरू लागले, आमचं सगळं आवरून झालेलं होतं आणि नंतर त्या पुऱ्या करायला गेल्या.
तर असं आहे, त्यामुळे ना मी त्यावेळेस शूट करण्यापेक्षा आमचं जे दो बॉन्डिंग आहे, नणंद भाऊजाईचं जे आमचं नातं आहे त्यावरती मी जास्त लक्ष देते, त्यावरती फोकस असतं. म्हणून मग तुम्हाला एक दिवस व्हिडिओ येत असेल असो. तर आता इकडे तुमच्यासोबत मी पुऱ्यांचा व्हिडिओ शेअर करते. येणाऱ्या दिवसामध्ये जो काही व्हिडिओ असेल तेही तुमच्यासोबत शेअर करेन आणि तुमच्यासोबत काही शॉपिंगही शेअर करायची आहे तीही तुम्हाला नक्कीच मी दाखवेन. सो चला आता इकडे पुऱ्यांची तयारी, इकडे बायका मस्त गप्पा बिप्पा मारत त्यांचं चाललेलं आहे. तर बघू शकता तिथे बा आता बिल्डिंगमध्ये आहे आणि फ्लॅट म्हटलं की मग छोटे छोटे हॉल असतात, तिथं बाहेरच बसण्यासाठी जागा केलेली आहे पोर्चमध्ये, आतमध्येही काही बायका आहे, किचनमध्येही तळण्यासाठी आहे. भरपूर गर्दी असते, त्यामुळे सगळीकडं असं व्यवस्थित बसण्यासाठी केलेलं होतं. सॉ बिल्डिंगमधल्या बायका आलेल्या होत्या आणि मस्त अशा आता सुरुवात झालेली आहे आणि ज्यांना गाणे येतात ते गाणे देखील म्हणणार आहे. आणि जर ही हाच कार्यक्रम ज्यावेळेस गावात असतो ना तर अतिशय मोठ्या प्रमाणात असतो. म्हाताऱ्या बायका असतात ज्या खूप छान पद्धतीने जुन्या पद्धतीचे गाणे म्हणतात. आता इथे जितकं होतं तितकं शक्य आहे तितकं म्हटलं आहे, पण जी गावची मजा असते ना ती शेवटी बिल्डिंग किंवा एखाद्याच आपण म चांगल्या भागात गेलो ना तर तिथं त्या ज्या गोष्टी जास्त बघायला मिळत नाही. असो, तर चला आता जे काही आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर आमच्याकडे ना गुळाचं सारण बनवलं जातं, त्याला पुऱ्या म्हणतात. लग्नाच्या पुऱ्या या केल्या जातात. त्या बऱ्याच ठिकाणी सांजोऱ्या पण म्हणतात. गुळामध्ये गुळाचं पाणी पाक करून त्यामध्ये रवा भिजवला जातो रात्रभरासाठी छान असा, आणि वेलची पावडर, ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून आणि दुसऱ्या दिवशी मग त्याच्या पुऱ्या बनवल्या जातात, ज्या लग्नामध्ये आलेल्या सगळ्यांना वाटल्या जातात. प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. नवरीकडेही बनवतात, नवरदेवाकडेही बनवतात लग्नाच्या पुऱ्या. नवरदेव किंवा तर तुम्ही उखाणा ऐकला असेल. तर ज्यावेळेस ते पुऱ्यांचं जे सूप किंवा ताट उचलून जे नेतात ना, त्यांना नाव घ्यावं लागतं आणि त्यानंतरच उचलावं लागतं, अशी पद्धत आहे.
बाई अंबाबाई अंबाबाई तुम्ही येवा बाई येवा ग येवा बाई येवा. अंबाबाई तुम्ही येवा बाई येवा ग येवा बाई येवा. अंबाबाई तुम्ही येवा बाई येवा ग येवा तुम्ही येवा. गोळ घागऱ्याचे ग सई बाई ग बाई, संग परशुराम घेवा बाई घेवा ग घेवा बाई घेवा. संग ग सई बाई ग बाई, संगे पार्वतीला घेवा बाई घेवा ग घेवा बाई घेवा. संगे पार्वतीला घेवा बाई घेवा ग घेवा बाई घेवा. माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, विष्णू देवा तुम्ही येवा बाई येवा ग येवा बाई येवा. विष्णू देवा तुम्ही येवा बाई येवा ग येवा बाई येवा. गोळ घागऱ्याचे ग सई बाई ग बाई, संगे लक्ष्मीला घेवा बाई घेवा ग घेवा बाई घेवा. संगे लक्ष्मीला घेवा बाई घेवा ग घेवा बाई घेवा. माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, खंडेराया तुम्ही येवा बाई ग बाई, गणराया तुम्ही येवा तुम्ही येवा ग येवा तुम्ही येवा.
तुम्ही कुठे घेताय त्यांना?
गोळ घागऱ्याचे ग सई बाई ग बाई, संग सारदाला घेवा बाई घेवा ग घेवा बाई घेवा. संग सारदाला संग सारदाला घेवा बाई घेवा ग घेवा बाई घेवा. पटापटा म्हणत जा. आवाज जरा एवढ्यांच्या मागणी जोरात काढा ना.
तर आलेल्या सगळ्या बायकांसाठी चहा पाणी, सरबत, त्याचबरोबर ना पुरी कुरडई देखील त्यांना खायला दिली जाते. सोबतही त्यांना दिलं जातं. मस्त गरमागरम अशी भजीही बनवली जाते. आणि त्यानंतर मग दो लग्नाच्या आधी वगैरे बांगड्या भरल्या जातात, घाणा घातला जातो, हळद कुटली वगैरे जाते. आणि आता अजून आमचा साखरपुडा पण बाकी आहे, तो हळदीच्या आद आधीच आहे. तर अशा सगळ्या गोष्टी या विधिवत व्यवस्थित अशा वेगवेगळे कार्यक्रम असतात. आणि इथे बायका मस्त हसी मजाक करत आहे ना, मस्त या पुऱ्या लाटतात. आणि ना हे असे जे आधीचे लग्नाआधीचे जे कार्यक्रम असतात ना त्यामध्ये खूप मज्जा येते. आणि बघू शकता तिथे सगळ्या बायका मस्त पुऱ्या तळत आहे, कोणी भजी तळत आहे नाश्त्यासाठी. तर छान अशा मस्त पुऱ्या झालेल्या होत्या. तर बा बाजूला पण आहे ज्या अशा ठेवलेल्या आहे जेणेकरून त्या पाय पडणार नाही. लहान मुलंही होती, सगळी बाजूला बसलेली होती. तर ताई घरी आलेल्या होत्या, त्यांना पुऱ्या आणल्या. पुरी खूप मस्त झालेली होती, क्रिस्पी आणि गोड. आणि लग्न आहे म्हटल्यावरती मग ताईंना मी मेहंदी लावून दिली. आणि आमच्याकडे ग्लोव्ज नव्हते म्हणून जुगाड केला आणि प्लास्टिकच्या पिशव्या घातल्या, कारण की मग नेल्स आणि आपले हातही खराब व्हायला नको, कारण की लग्नाच्या वेळेस मेहंदी काढायची आहे त्यामुळे. सो आजचा दिवस इथेच असाच गेला. आणि येता आता पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला आणखी काहीतरी वेगळं बघायला मिळेल. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. बाय.